नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आदरणीय पालकवर्ग आणि सर्व लहान थोर मंडळी ज्यांना इंग्रजी वाचायला, बोलायला आणि लिहायला शिकायची आहे. आजचा व्हिडिओ हा तुमच्या सगळ्यांसाठी अत्यंत आणि खरंच खूप अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण तुमच्या या प्रवासामध्ये आजच्या व्हिडिओचं खूप मोठं महत्त्व आहे. कारण आज जे आपण शिकणार आहोत तर ते एकदम सुरुवातीपासून शिकणार आहोत. इंग्रजीची लेटर्स कोणती म्हणजेच अल्फाबेट्स कोणती, ते अल्फाबेट्समध्ये महत्त्वाचे लेटर्स कुठले म्हणजे वॉवेल्स कोणते आहेत, कन्सोनंट्स कोणते आहेत, ओके, त्यांचा शब्दामध्ये कसा उपयोग केला जातो, शब्द म्हणजे नेमकं काय, त्यानंतर शब्दांच्या जाती किती व कोणत्या, त्यांचे उपयोग कसे केले जातात, तर ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने आणि सविस्तरपणे शिकणार आहोत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच तुमच्या ह्याच्यामध्ये फायदा होणार आहे, तर तो फायदा करून घ्या. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला न वेळ घालवता. माझं नाव आहे Amar Jagtap आणि आपल्या चॅनलचंही नाव आहे Amar Jagtap, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. हे बघा मित्रांनो, इंग्रजी शिकत असताना सुरुवातीला तुम्हाला हे माहिती पाहिजे की इंग्रजीमध्ये लेटर्स किती आहेत व कोणते आहेत. इंग्रजीमध्ये छब्बीस लेटर्स आहेत, ज्यामध्ये ए पासून झेड पर्यंत लेटर्स आहेत. त्यामध्ये छब्बीस मध्ये पाच हे काय आहेत, वॉवेल्स आहेत. मराठी भाषेमध्ये जसं अ, आ, इ, ई असे वॉवेल्स आहेत, त्याच पद्धतीने इंग्रजीमध्ये फक्त पाच वॉवेल्स आहेत. काही वेळा त्यांचा सिंगल सिंगली उपयोग केला जातो, काही वेळा त्यांचा डबल एक एकत्र त्यांचा उपयोग करून कान्या मात्र्यासाठी त्यांचा यूज केला जातो किंवा त्यांचा साऊंड वापरून शब्द तयार केला जातो. म्हणून वॉवेल्स यांचं महत्त्व खूप खूप भरपूर आहे. दुसरं कन्सोनंट्स. कन्सोनंट्स काय आहेत, तर कन्सोनंट्स जे आहेत तर यांचा वॉवलचा साऊंड आपल्या गळ्यातून होतो. ज्या पद्धतीने आपण तुम्हाला माहीतच आहे संगीतामध्ये सुद्धा स्वर असतात. वॉवेल्स म्हणजे काय, स्वर. तर स्वर कुठून होतो, कंठातून आवाज होतो, म्हणून त्यांना स्वर स्वर असं म्हणतात, वॉवेल्स असं म्हणतात. संगीतामध्ये स्वरांना महत्त्व आहे, म्हणून आपण जसं पाहतो की स्वर हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. कन्सोनंट्स ज्यांचा कंठातून आवाज नाही होत त्यांचा वर आपण आपल्या तोंडामध्ये आवाज करतो आणि हे कन्सोनंट्स आणि वॉवेल्स मिळून इंग्रजीचे शब्द तयार झालेले आहेत. तर ते कसे तयार झालेले आहेत ते पण आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी त्याच्या आधी तुम्हाला शब्द म्हणजे नेमकं काय हे शिकणं फार महत्त्वाचं आहे. तर शब्द म्हणजे काय असतो, तर शब्द म्हणजे a meaningful group of letters असतो. म्हणजेच एक आपण आता सव्वीस लेटर्स आहेत, तर सव्वीस लेटर्स आपण त्यातले काही लेटर्स काय होतात, एकत्र येतात आणि आपण त्यांचा ग्रुप बनवतो, एक संच बनवतो आणि ते संच मिळून मग आपण त्याचा जो उच्चार करतो म्हणजेच काय, तर त्या शब्दाचं आपण वाचन करतो. म्हणजे कसं, मग जसं बघा a meaningful group of letters आहे. मग याच्यामध्ये आता meaningful group of letter letters असं म्हणत असताना मग एक शब्द होऊ शकत नाही का, तर हो होतो. जसं उदाहरणार्थ आय, म्हणजे एक किंवा एकापेक्षा जास्त लेटर्स एकत्र येऊन तयार झालेला काय होतो, शब्द होतो. मग आय हा सुद्धा शब्दच आहे. दुसरं जसं okay, in, off, at, an असे शब्द आहेत. तीन अक्षरी शब्द असतात, cat, mat, bat, deep, set, pen, like this. त्याच्यानंतर बुक आहे, दे आहे, असे शब्द असतात. मग पाच अक्षरी असे शब्द मोठे मोठे याच्यापासून शब्द तयार होतात. लहान लहान शब्द त्यांच्यापासून मग ते शब्द बऱ्याच वेळा एकत्र आणले जातात आणि मोठे शब्द बनतात. त्यामुळं मोठा शब्द बघितला की तुम्ही जे घाबरून जाता तर घाबरून जाण्याची गरज नाही. त्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करावी लागते, ती म्हणजे छोटे छोटे शब्द आधी तुम्ही व्यवस्थित त्याचं स्ट्रक्चर ते तयार कसे होतात, त्यांचा वॉवेलचा उपयोग आणि कन्सोनंटचा उपयोग कशा पद्धतीने करून शब्द तयार झालेला आहे हे समजून जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला मोठे शब्द पण लहान शब्द आल्यानंतर नक्कीच वाचता येतील, त्याच्यात काहीच डाऊट नाही. त्यानंतर आता बघूया मग हे शब्द जे आहे तर शब्दांच्या जाती किती असतात, कारण शब्द मित्रांनो अनेक प्रकारचं इंग्रजी बोलत असताना तो काम करत असतो. तर शब्द ही एकदम महत्वाची अशी बाब आहे इंग्रजी बोलण्यासाठी, इंग्रजी वाचण्यासाठी, इंग्रजी लिहिण्यासाठी. तुम्हाला काहीही लिहायचं असेल तर तुम्हाला काय जरुरी आहे तर शब्द. शब्द मिळूनच वाक्य बनतं आणि शब्द जर तुम्हाला माहीत नसतील तर तुम्हाला इंग्रजी बोलता येणार नाही, शब्द माहीत नसतील तर तुम्हाला इंग्रजी लिहिता येणार नाही, बरोबर. आणि म्हणून शब्दांचं हे अत्यंत महत्त्व महत्त्व आहे. आपल्या महाराष्ट्रीयन कुठल्या तरी संतांनी, मला वाटतं तुकाराम महाराजांनी वगैरे शब्दांचं महत्त्व त्यांच्या अभंगामधून सांगितलेलं आहे. मला कन्फर्म नाहीये, जर चुकीचं असेल तर सॉरी, पण आपल्या संतांनी शब्दाचं महत्त्व खूप असं कौतुकाने सांगितलेलं आहे. म्हणून शब्द हे खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. शब्द तुम्ही शिकले पाहिजे तयार करायला, शब्द वाचायला शिकले पाहिजे. आणि आपण वाचन नेमकं शब्दाचं करतो म्हणजे काय, तर त्याचा आपण उच्चार करतो. ते जे लेटर्स आहेत, स्पेलिंग स्पेलिंग जे आहे तर त्या स्पेलिंगचा आपण उच्चार करतो म्हणजे आपण वाचन करतो. नेमकं बोलतो म्हणजे कसं करतो, तर शब्दाला आपण काय करतो, प्रॅक्टिकली आपण आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी त्या शब्दाचा उपयोग करतो, म्हणजे याचा अर्थ आपण ती इंग्रजी बोलतो. अशा पद्धतीने दोन्हीतला फरक आहे, हेही इथे समजून घ्या. मग आता बघू आपण इंग्रजी बोलत असताना, लिहित असताना आपल्याला शब्दांचे कार्य नेमकं कसं असतं आणि त्याचा उपयोग आपण आप-, आपल्या बोलण्यामध्ये, लिहिण्यामध्ये कसा केला पाहिजे. तर मित्रांनो, इंग्रजीमध्ये शब्दांच्या ज-, जे प्रकार पडतात किंवा जाती तयार होतात त्याला parts of speech असं म्हटलं जातं. parts of speech म्हणजे काय, तर शब्दांच्या जाती. म्हणजे शब्दाचं त्याचं जे कार्य आहे, जे ज्या पद्धतीने ते शब्द वेगवेगळा शब्द वेगवेगळ्या पद्धतीने कार्य करत असतो आणि त्याच्या त्या कार्यपद्धतीलाच काय केलेलं आहे, प्रकारामध्ये मग विभागलं आहे आणि त्यालाच आपण नाव दिलेलं आहे parts of speech. किती parts of speech असतात इंग्लिशमध्ये, तर ते असतात आठ. आठ parts of speech असतात. तर ते कुठले कुठले असतात आणि त्यांचं नेमकं कार्य काय आहे इंग्रजी बोलण्यामध्ये, लिहिण्यामध्ये, तर ते आपण एका एकानंतर एक आपण, अ, कॉन्सिक्युटिव्हली आपण पाहूया. नाऊन, पहिलं नाऊन. नाऊन म्हणजे काय, तर नेम. सिंपल भाषेमध्ये जर आपण आपल्या नेहमीच्या ह्याच्यामध्ये म्हटलं तर नेम. नेम म्हणजे काय, तर नाव. नाव कुणाचं नाव, तर याच्यामध्ये प्रॉपर पण नाव असतं. प्रॉपर म्हणजे काय, एखाद्या विशिष्ट व्यक्तीचं नाव असतं किंवा कॉमन म्हणजे एखाद्या ग्रुपला दिलेलं नाव असतं. तर अशा पद्धतीने मग हे नाऊन असतं. तर जसं रोहन हे प्रॉपर नाऊन आहे, पुणे आहे, टायगर आहे, अन ॲपल आहे. तसंच मग बॉय आपण म्हणतो, स्टुडंट म्हणतो, गर्ल म्हणतो, टीचर म्हणतो, तर हे कॉमन नाऊन सुद्धा आहेत. ओके, तर या पद्धतीने मग नाऊन म्हणजे काय आधी आपण लक्षात घ्या थोडंसं. नाऊन म्हणजे असतं नाव. तर नाव म्हणजे कसं, तर कुणाचं नाव, तर बघा व्यक्तीचं, ठिकाणाचं, अं, नाव असतं किंवा भावनेचं सुद्धा, आयडियाचं, कल्पनेचं नाव सुद्धा असतं, हेही लक्षात घ्या. आणि याला मग आपण नेमिंग वर्ड असं म्हणतो. दुसरा बघूया प्रोनाऊन. आता प्रोनाऊनचा पहिला मुद्दा असा की प्रोनाऊन याच्यामध्ये पण नाऊन येतं बघा, प्रो आणि नाऊन. मग हे प्रोनाऊन नेमकं आहे काय, कशासाठी याचा उपयोग होतो, तर प्रोनाऊन म्हणजे आहे की असा शब्द, प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम आणि सर्वनाम म्हणजे एक असा शब्द की जो नाऊनची पुनरावृत्ती टाळण्यासाठी वापरला जातो. म्हणजेच नाऊनची पुनरावृत्ती कशी टाळली जाते, तर जेव्हा आपण इंग्रजी बोलतो किंवा लिहितो तेव्हा आपण पुन्हा पुन्हा नामोच्चार करणं हे अतिशय ऑड वाटतं किंवा स्ट्रेंज वाटतं, बोलायला सुद्धा स्ट्रेंज वाटतं, लिहायला सुद्धा स्ट्रेंज वाटतं. मग अशा वेळी नाऊनला पुन्हा पुन्हा पुनरुच्च-, जो पुनरुच्चार आपण करत असतो तर तो न करता आपण प्रोनाऊनचा त्या ठिकाणी उपयोग करत असतो. म्हणजे कशा पद्धतीने, जसं उदाहरणार्थ समजा रोहन हा खूप हुशार आहे, रोहन दररोज शाळेत जातो, रोहन त्याच्या मित्रांसोबत, अ, खूप अभ्यास करतो, रोहन चांगलेच मित्र निवडतो. आता हे जर पाहिलं आपण तर रोहन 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 किती कंटाळवाण वाटतं, हो की नाही? म्हणून रोहन दररोज शाळेत जातो, तो खूप हुशार आहे, त्याला अभ्यास आवडतो. आता तो, त्याला हे जे शब्द आपण वापरले तर हे आहेत प्रोनाऊन्स. म्हणून तो जो रिदम त्या ठिकाणी तयार होतो तो ऐकायला आपल्याला हवा हवासा वाटतो, परंतु नाऊनचा पुनरुच्चार पुन्हा पुन्हा करणं हे मात्र कंटाळवाणं वाटतं, म्हणून प्रोनाऊनचा त्या ठिकाणी वापर केला जातो. Means what is mean by pronouns? Pronoun is a word which is used instead of a noun, that is pronoun. Okay, मग प्रोनाऊन किती असतात? तर I, we, you, you, he, she, it, they अशा पद्धतीचे आठ प्रोनाऊन असतात. किती असतात? आठ प्रोनाऊन असतात. मग जसं उदाहरणार्थ यांचा उपयोग कसा असतो, तर जसं उदाहरणार्थ आपण आय पासून बघूया. I am a teacher, we are teachers, you, you are a student, you, you are students, he, he is a student, she is a girl, it is a bird, it is a pen, it is a board, it is a white board, they are students, they are clever. Okay, अशा पद्धतीने आपण यांचा उपयोग केलेला आहे. आता बघू ऍडजेक्टिव्ह. ऍडजेक्टिव्ह नेमकं काय आहे? तर ऍडजेक्टिव्ह डिस्क्राइबिंग वर्ड आहे. डिस्क्राइबिंग वर्ड म्हणजे काय? तर डिस्क्राईब करण्याचं काम करणारा शब्द. म्हणजेच कुणाला डिस्क्राईब करतो? तर डिस्क्राईब करतो हा नाऊनला किंवा त्या वाक्यातल्या सब्जेक्टला, म्हणजेच कर्त्याला. कशा पद्धतीने? जसं उदाहरणार्थ आता बोर्ड हा जर आपण बघितलं तर हे एक नाऊन आहे. मग बोर्ड कसा बोर्ड, कसला बोर्ड, कोणत्या कलरचा board? White board. White board. मग व्हाईट काय आहे? जो बोर्ड बद्दल माहिती सांगणारा शब्द आहे, म्हणजे तो डिस्क्राईब करणारा शब्द आहे, म्हणून त्याला आपण ऍडजेक्टिव्ह असं म्हणतो. टॉल बॉय, बॉय आता कॉमन नाऊन आपण बॉय बघितलं तर बॉय या नामाबद्दल टॉल हा शब्द डिस्क्राईब म्हणजे माहिती देतो किंवा तो डिस्क्राईब त्या नामाला करतो. मग टॉल बॉय याच्यामध्ये टॉल हा जो शब्द आहे तर हा आहे ऍडजेक्टिव्ह. ओके, पुढे वर्ब. तर बघा वर्ब हे जे आहे, हा जो वर्ड आहे तर तो अत्यंत महत्वाचा आहे. तर वर्ब ज्याला आपण ऍक्शन वर्ड म्हणतो, याच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळून जाईल की ऍक्शन वर्ड म्हणजे काय, तर ऍक्शन ज्याच्यामध्ये आपल्याला शो केली जाते किंवा क्लिअर होते तर तो म्हणजे वर्ब आहे. तर कशा पद्धतीने, जसं उदाहरणार्थ run, what it indicates? Run shows that the action of running. Speak, action of speaking. Read, कसली ऍक्शन? वाचण्याची action, action of reading. Write, action of writing. म्हणजे त्या ठिकाणी लिहिण्याची ऍक्शन होते, बोलण्याची ऍक्शन होते, पळण्याची ऍक्शन होते. तर हा शब्द जो आहे तर या ऍक्शन जो शब्द दाखवतो तर दर्शवितो, तर तो आहे आपला वर्ब. ओके, त्याच्यानंतर ऍडवर्ब. आता ऍडवर्ब म्हणजे काय? तर जो शब्द क्रियापद जे आहे तर क्रियापदाला, क्रियापदाबद्दल माहिती सांगतो. म्हणजेच काय, तर ऍक्शन ॲक्शन, आपण व्हर्बला ॲक्शन वर्ड म्हटलो तर म्हणजे ॲक्शन होते ती व्हर्ब सांगतो आणि ॲक्शन कशी होते तर हा ॲडवर्ब हा सांगतो. तर दोन्ही कन्फ्युजन होऊ देऊ नका. व्हर्ब ॲक्शन दर्शवितो तर ॲडवर्ब हा ॲक्शन बद्दल माहिती सांगतो. म्हणजे कसं, जसं उदाहरणार्थ आता उदाहरण बघू. जसं उदाहरणार्थ Rohan runs fast. Rohan runs fast म्हणजे काय? रोहन रन करतो म्हणजे पळतो. कसा पळतो? आपण जर व्हर्बला म्हणजे रन्सला जर आपण प्रश्न विचारला कसा पळतो, कसाने जर प्रश्न विचारला कसा पळतो तर त्याचं उत्तर असेल फास्ट. मग फास्ट हे काय आहे तर व्हर्ब बद्दल माहिती सांगणारा शब्द ॲडव्हर्ब आहे फास्ट. त्याच्यानंतर slowly, I write slowly. Okay, tortoise walks slowly म्हणजे काय? टॉर्टॉइज कसा पळतो? स्लोली. कसा पळतो, कसा चालतो, चालतो वॉक, कसा चालतो, how, how walks, तर त्याचं उत्तर आहे slowly. Nicely, you write very nicely. कसं लिहिता? नाईसली लिहिता. Strongly, yes I speak very strongly. म्हणजेच काय, मी कसा बोलतो? स्ट्रॉंगली बोलतो. म्हणजेच माझ्या बोलण्यात जे, जे आहे तर त्याबद्दलची माहिती स्ट्रॉंगली हा जास्त देतो. कंजक्शन बघूया आता. कंजक्शन म्हणजे काय बघा, मी याला थोडंसं सोडवून सांगतो. कंजक्टचा अर्थ होतो, कंजक्ट म्हणजे काय तर जॉईंट किंवा कनेक्ट. कंजक्ट म्हणजे काय? जॉईंट किंवा कनेक्ट. बघा ह्या नावातच आहे, कंजक्ट म्हणजे जॉईन किंवा कनेक्ट. तर मग ह्या शब्दाचं नेमकं काम काय आहे तर जॉईनिंग आहे. म्हणजेच कुणाला जॉईन करायचं तर लेटर्सला जॉईन करायचं एकत्र किंवा शब्दांना जॉईन करायचं एकत्र, हे काम कंजक्शनचं आहे. म्हणजे जशा पद्धतीने अँड आहे म्हणजे स्टुडंट्स अँड टीचर्स. स्टुडंट्स हा एक वर्ड आहे, टीचर्स हा एक वर्ड आहे, दोन्हीला एकत्र जोडण्याचं काम केलं तर ते अँडने केलं आणि अँड म्हणून कंजक्शन ठरतो. जसं उदाहरणार्थ students and teachers, okay, or this or that, हे किंवा ते. आता दिस आणि दॅट या दोन्हीला जोडण्याचं काम ऑरने केलं म्हणून कंजक्शन. जसं this or that. But, okay, but म्हणजे काय? <clears throat> I am clever but not confident, अशा पद्धतीने. Okay, she is clever but not confident. Okay, तर या पद्धतीने आता दोन वाक्य जोडले, she is clever but she is not confident. मग दोन वाक्य आलं लक्षात, दोन वाक्यांना त्या ठिकाणी या बटने जोडलं म्हणजेच काय तर शब्द किंवा वाक्यांना जोडणाऱ्या शब्दाला काय म्हणतात तर त्याला कंजक्शन असं म्हणतात. ओके, तर पुढचा शब्द प्रिपोजिशन. प्रिपोजिशन्स कुठले कुठले असतात? On, in, before, later, ago, from. तर प्रिपोजिशन्स हे चांगल्या चांगल्यांना यूज करत असताना खूप अडचणी येतात, तर त्याची योग्य अशी प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे. मग ऑन, जसं उदाहरणार्थ pen is on the table. Okay, on, in, okay, We are taking lectures in the class. Before, before means बिफोरचे आता अनेक प्रक्रिया आहेत, म्हणजे समोर पण कधी कधी म्हटलं जातं, आधी असंही त्याचा अर्थ होतो. म्हणजे जसं उदाहरणार्थ before him, before him, okay. तर अशा पद्धतीने लेटर म्हणजे काय, will talk later means थोड्या वेळानंतर, will talk later म्हणजे थोड्या वेळानंतर. तर आता याच्यातून लेटर आपल्याला लक्षात येते माहिती. ॲगो म्हणजे मेनी इयर्स अगो, खूप वर्षापूर्वी, मेनी इयर्स अगो. फ्रॉम म्हणजे I am I am from I am from Pune, I am from city. या पद्धतीने या कंजक्शन याचा प्रिपोजिशन्सचा वापर होतो. आता शेवटचा आणि आठवा जो parts of speech आहे तर ते आहे इंटरजेक्शन. इंटरजेक्शन याच्यामध्ये काय आहे, एक्सक्लेमेशन्स आहेत एका प्रकारचे. जसं एक्सक्लेमेटरी सेंटेन्समध्ये आपण पाहतो त्याच पद्धतीने इथे पण एक्सक्लेमेशन्स आहेत. एक्सक्लेमेशन्समध्ये काय तर मनातले उद्गार, मनातल्या भावना, मनातल्या आयडिया, कल्पना जे काही आहे तर ते एकदम डायरेक्टली बाहेर पडणं, आउट ऑफ सडन बाहेर पडणं, एक्साइटेडली बाहेर पडणं, त्याला आपण इंटरजेक्शन असं म्हणतो. तर जसं उदाहरणार्थ ओ, तर त्या पद्धतीने ओ, ओके, हे आपण असं म्हणतो, म्हणजे जसं एक्साइटेडली बाहेर येतं. समजा उदाहरणार्थ एखादा जर <coughs> एखादा जर कुत्रा मागे लागला किंवा साप जर आपल्याला आपण पाहिला तर त्यावेळी काय म्हणतो, आपल्याला काय आपण विचार करून करतो का नाही, एक्साइटेडली येतं. समजा उदाहरणार्थ एखादा कुत्रा जर मागे लागला तर आपण पळायला लागलो, आपण पळायला लागलो, अरे पळायला लागलो, ओ अरे बापरे, म्हणजे अरे बापरे, ओ, हे काय आहे तर हे आहेत एक्सक्लेमेशन्स आपल्या जे मनातून बाहेर आले आपण न विचार करता. ऑल the best, एखाद्याचं हे झालं म्हणजे एखाद्याला हे करायचं आहे, विश करायचं तुम्हाला, तर ऑल the best मनातून येतं आणि म्हणून ऑल the best आहे. हुर्रे, ज्यावेळी आता खूप आनंद झाला, एखादा मॅच जिंकला, एखादा पहिला क्रमांक मिळवला तर hurray, wow, we won the match. तर म्हणजे काय मनातून जे काही तुमच्या निघतं तर ते आहे इंटरजेक्शन्स. तर अशा पद्धतीने ही आहेत आठ parts of speech. म्हणून मग आता चला एक कन्क्लुजनमध्ये आपण पाहूया आपण आज काय शिकलो. तर आपण बघा लेटर्स, इंग्लिशमध्ये लेटर्स ट्वेंटी सिक्स असतात, त्यापैकी vowels पाच असतात आणि Consonants किती ट्वेंटी सिक्स असतात. आणि यांना दोघांना एकत्र करून आपण काय एक किंवा एकापेक्षा शाब जा, आपण जास्त एक किंवा एकापेक्षा अनेक शब्दांपासून आपण लेटर्सपासून आपण शब्द बनवतो आणि त्यालाच आपण त्या मिनिंगफुल ग्रुपलाच आपण लेटर्सच्या वर्ड असे म्हणतो. त्यानंतर words हे त्यांच्या कार्यानुसार आठ प्रकारांमध्ये विभागले जातात, ज्यांना आपण parts of speech असं नाव दिलेलं आहे. आणि ते किती प्रकारचे असतात तर आठ प्रकारचे असतात. आणि ते आपण नाऊन म्हणजे काय तर नेमिंग वर्ड आहे, नेमिंग वर्ड आपण पाहिलं. प्रोनाऊन म्हणजे काय तर जसं नाऊनच्या जागेवरती वापरला जाणारा शब्द आहे. ॲडजेक्टिव्ह काय आहे तर ॲडजेक्टिव्ह आहे डिस्क्रायबिंग वर्ड, जो डिस्क्राईब नाऊनला करण्याचं काम करतो. वर्ब काय आहे तर ॲक्शन वर्ड आहे. ॲक्शन वर्ड म्हणजेच काय तर वाक्यामध्ये काय ॲक्शन होते हा दर्शवणारा शब्द आहे. ॲडवर्ब काय आहे तर जो वर्ब कसं म्हणजे ॲक्शन कशी होते त्या वर्बबद्दल किंवा त्या ॲक्शनबद्दल वाक्यातल्या माहिती सांगणारा शब्द आहे. कंजक्शन काय आहे तर जॉईनिंग वर्ड आहे, शब्दांना जोडण्याचं काम करतो किंवा वाक्यांना जोडण्याचं काम करतो. प्रिपोजिशन्स काय आहेत तर ते ऑन, इन, बिफोर, लेटर अशा पद्धतीचे प्रिपोजिशन्स आहेत. इंटरजेक्शन काय आहेत तर मनातले एक्सक्लेमेशन्स आहेत. तर अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ या ठिकाणी खूपच महत्त्वपूर्ण असा या ठिकाणी बनवलेला आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच खूप खूप आवडला असेल. आता फक्त एकच गोष्ट आहे की ती तुमच्या प्रत्यक्ष व्यवहारामध्ये तुम्ही आणली पाहिजे, त्याचा वापर तुम्ही केला पाहिजे, म्हणजे तुम्हाला खूप खूप असा फायदा होईल आणि तुमचा फायदा झाला की मला खूप आनंद त्या ठिकाणी होतो. म्हणून अशाच पद्धतीने मग तुम्हाला जर आनंद झाला, तुम्ही जर मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला हे किती उपयोगी ठरतंय, म्हणजे मला आणखी छान वाटेल आणि मला एक एन्करेजमेंट मिळेल आणखी तुमच्यासाठी चांगले व्हिडिओ बनवण्याची. म्हणून या ठिकाणी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक करा आणि आपलं चॅनल जे आहे तर अशाच पद्धतीचे आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण टाकत असतो, अपलोड करत असतो, म्हणून आपल्या या Amar Jagtap चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी जसा व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकाल. मग आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात तर त्याबद्दल मनपूर्वक आभार. अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहत राहा. भेटूयात पुढच्या अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you so much. Thank you so much. Take care. Bye.